हे आकारण करुणा वरुणालय भक्त कामकल्पतरू भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या असीमाघात कृपेने, त्याच्या करुणेने, त्याच्या भरलेल्या अथांग अशा दयेने मुक्त कैवल्य तेजोनिधी ज्ञानायांचे राजे, साधकाचे मैबाप, योग्याची माऊली, अनाथाचे माविष्य माऊली ज्ञानोबाराय, अखिल विश्वाच्या परमार्थ उदरामध्ये व्याप्त असलेले तत्वज्ञ संत श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबराय, निळोबाराय, श्री संत सावता महाराज, श्री संत सेना महाराज, श्री संत नरहरी महाराज, श्री संत जळोजी मळोजी महाराज, श्री संत भोजलिंग काका, श्री संत रोहिदास महाराज, श्री संत बाळू मामा, श्री संत भगवान बाबा, श्री संत वामन भाऊ महाराज, श्री संत एकनाथ महाराज, श्री संत गोरोबा काका कुंभारा, बसलेल्या श्री संत कान्होपात्रा, श्री संत जनाबाई, श्री संत मुक्ताबाई, श्री संत बहिणाबाई, श्री संत मीराबाई, श्री संत सोयराबाई, संत मंडळीच्या चरणी सर्वप्रथम विनम्र भावे अभिवादन करतो. साधू संतांच्या विचाराच्या परिपक्वतेच्या दिशेने आपल्या जीवनाची दीर्घकाळ वाटचाल करणारे तुम्ही बसलेले देवरूप शत्रुवर्ग आहात. संत वाङ्मयाने, संत साहित्याने आणि संत तत्वज्ञानाने आपलं जीवन फुलवणारे किंबहुना कृतार्थ करणारे तुम्ही थोर मंडळी पवित्र हरिकीर्तनाकरता उपस्थित आहात. या दुपारी परिवाराने अतिशय सुंदर आणि गोड असं नियोजन केलं. एकदा जोरदार टाळी वाजून त्यांचं स्वागत करा. कैलासवासी हरिभक्तपरायण बबन रामा दुपारे यांचं उत्तर कार्याच्या निमित्ताने आज हा भव्य दिव्य एक दिवसी कीर्तन महोत्सव या मंडळींना आयोजित केला आहे. या परिवाराने, दुपारी परिवाराने त्यांच्या नावाच्या समोर ह भ प ही उपमा, हे पद मला दिसलं, त्या संबंधाने ह्या अभंगाची मी नियुक्ती केली बरं. कारण हा अभंग ज्यांनी मरणावरती विजय प्राप्त केला त्यांच्याकरता हा अभंग आहे. म्हणून खरोखर बाबा या परिवारातून गेले, अतिशय दुःखाचा डोंगर या दुपारे परिवारावरती आला आणि एक चालतं बोलतं व्यक्तिमत्व बाबाचं निघून गेलं. उभ्या आयुष्यामध्ये हाडाचे काढ केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला, हाताचा पाळणा केला आणि हा वेल एवढा गगनापर्यंत नेला. पण देवाची करणी झाली, एक चालतं बोलतं व्यक्तिमत्व या दुपारे परिवारातून वजा झालं आणि या दुपारे परिवाराला अनाथ करून निघून बाबा गेले. विठ्ठला.
त्यांच्या पाठीमागं मोठा परिवार आहे. मला संजय दादा असतील, संतोष दादा, दिनेश माऊली, हे सगळे मंडळी माझ्यावरती प्रेम करणारे आदरणीय माऊली आहेत. सगळे प्रेम करणारे यांनी मला फोन केला, म्हणले बाळासाहेब महाराज तुमचे कीर्तन आम्ही पाहिले, यूट्यूबला तुमचे कीर्तन ऐकले, इंस्टाग्रामला रील्स पाहिल्या, मोज ॲपला, शेअर चॅटला, स्नॅपचॅटला, सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती कार्यक्रम ऐकले. अतिशय सुंदर तुमचे कार्यक्रम आहेत, आम्हाला आवडलेत. आमच्या या श्री क्षेत्र दुपारीपाडा या गावामध्ये या. त्यांनी आमंत्रण दिलं आणि त्यांच्या आमंत्रणामुळे आज तुमचं पवित्र दर्शन. एकदा हे समोर बसलेले वारकरी आणि माता भगिनी एकदा जोरदार टाळी वाजवा यांच्याकरता. अतिशय सुंदर आणि गोड नियोजन केलं. नाही तर एक दिवसाचं नियोजन करणं फार अवघड असतं बरं का, फार अवघड असतं. पकवाज येतं गट्टा नाही, गट्टा येतं हातोडी नाही, हातोडी येतं पावडरचा डबा नाही, पावडरचा डबा येतं कणिक नाही, कणिक आहे तर सगळं चांगलं आहे तर वाजवणारा वाजितू का खाजितू तेच कळत नाही. पण इथं वाजवणारे आमचे जयेश महाराज, महाराष्ट्रामध्ये गाजलेलं एक वातावरण आहे. भिवंडी, मुंबई, पालघर, वाडा इकडे पट्ट्यामध्ये सगळीकडे आलो की ज्यांचं रुबाबाबात नाव आहे आणि त्यांचे गुरुही तसे आहेत. मग चला कसा असेल, एकदा जोरदार टाळी वाजवा. गुरुजीची कृपा झाल्याशिवाय या विश्वामध्ये कोणी मोठा होत नाही बरं का. आदरणीय एवढं सुंदर वाजवतात, असं मोकळं टंग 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 असं मोकळं वाजवतात. त्यांच्या हातामध्ये जादू आहे. असं मोकळं वाजवत असताना ज्यावेळेस ते समेवरती आले ना, मुकडा चक्रधर वाजवल्यानंतर समेवर आले ना, दोन्ही हाताने 10 वाजला. त्या 10चा आवाज अंतकरणातल्या हृदयाला स्पर्श करून पंढरपूरच्या पांडुरंगाच्या पायावरती जाऊन आदळला. एवढी ताकद. महाराज तुम्हाला एवढा घाम आला, तुम्ही घाम पुसू नका जयेश महाराज.
तेजस तेजस
तेजस ना, हा तेजस काय आणि जयेश काय एकच रायमिंग वर्ड्स आहे. त्यामुळं तेजस महाराज एवढं सुंदर वाजवतात आमचे तेजस महाराज. तुम्ही घाम का पुसू नका म्हणलो माहिती आहे का? लोकांना कळून द्या हा घामाचा पैसा आहे. <laughs> एवढं सोपं नाही. त्याला पोटात आग पडते, बरोबर का नाही गुरुजी? आग पडते, हे सोपं नाही होते वाजवणं. आदरणीय महाराजांना वंदन करतो. एकदा जोरदार टाळी वाजवून पुन्हा एकदा महाराजांचं स्वागत करा. साऊंड सिस्टीम खूप सुंदर आहे दादा, अप्रतिम साऊंड सिस्टीम. एकदा जोरदार टाळी वाजवून दादांचं भाऊंचं स्वागत करूया.
त्याचबरोबर आदरणीय वारकरी संप्रदायाची सेवा करणारे, गोड असं व्यक्तिमत्व, निरागस व्यक्तिमत्व, चेहरा हसराय, संप्रदायाची सेवा करणारे आमचे आदरणीय अशोक महाराज गुरुजींकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. त्याचबरोबर आदरणीय श्री, मी नाव विसरलो बघा आता, संदीप महाराज, हा एकदा आमच्या संदीप बाबा करता जोरदार टाळी वाजवा. तुम्ही अशी मेल्यागत टाळी वाजवू नका ना. हा, टाळी वाजवायला काही GST आहे का? काही टोल नाका आहे का? हो नाही ना. अशी मोकळी टाळी वाजवा. जो बजाएंगा कीर्तन में टाली, जो बजाएंगा सत्संग में टाली, जो बजाएंगा कथे में टाली, ओ माऊली उसके मुंह से कभी ना निकलेगी गाली, म्हणून टाळी वाजवली पाहिजे. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम विठ्ठल विठ्ठल मना वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गे नाही.
विनवितो
अतिशय गोड आणि सुंदर असं वातावरण आहे. त्याचबरोबर माझ्या समवेत आलेले आळंदीहून सुंदर त्यांचा आवाज आहे, सरस्वती मातेची ज्यांच्याला कृपा आहे आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, अतिशय गोड आणि निरागस ज्यांचा स्वभाव आहे, माझे जिवलग मित्र आदरणीय नरहरी महाराज दाभाडे, एकदा गुरुजींकरता जोरदार टाळी वाजवून त्यांचं स्वागत करा. त्याचबरोबर आदरणीय कल्पेश महाराज दादांकरता जोरदार टाळी वाजवा. कल्पेश महाराजांकरता. सगळेच मंडळी, तुम्ही आता मला प्रत्येकाचं नाव माहिती नाही बरं, क्षमा करा, वेळ होतोय. त्याचबरोबर विशेषत्वाने आजचा जो कार्यक्रम चालू आहे तो रेकॉर्डिंग चालू आहे आणि शूटिंग करण्याकरता वैष्णव किर्तनकार एक यूट्यूब चॅनल आहे, गाजलेलं आहे. माझे सगळे चांगले चांगले व्हिडिओ त्यांच्या चॅनलवरती आहेत, तुम्ही पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हो, घंटीचं बटन दाबायला विसरू नका. एकदा दादा करता अनिकेत दादा तौर एकदा जोरदार टाळी वाजवा. सगळेच मंडळी, मी आता कीर्तनाला सुरुवात करणार आहे, मला प्रत्येकाचं नाव माहीत नाही, माफ करा. हे सगळे समोर बसलेले तरुण मंडळी, वारकरी मंडळी, सेवा करणारे, या दुपारे परिवारावरती प्रेम करणारे पै पाहुणे मंडळी, नातेवाईक मंडळी, आर्थिक, सामाजिक, कला, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर, गावचे सरपंच, उपसरपंच, तलाठी, भाऊसाहेब, चेअरमन, व्हाईस चेअरमन, खजिनदार, गावात राहणारे, वस्तीवर राहणारे, तळ्यावर राहणारे, मळ्यावर राहणारे, इकडे राहणारे, तिकडे राहणारे, जवळ बसलेले, लांब बसलेले, घराच्या आत बसलेले, घराच्या बाहेर बसलेले, तिकडं खुर्चीवरती बसलेले, इकडं पाठीमागं खुर्चीवरती बसलेले, इकडच्या बाजूला बसलेले, रोडना येणारे, तिकडे कट्ट्यावरती बसलेले, समोर बसलेले, लांब बसलेले, जवळ बसलेले, इकडे बसलेले, तिकडे बसलेले, टोपीवाले, उपरण्यावाले, चष्म्यावाले, पटक्यावाले, पायजामावाले, अष्टगंधवाले, बुक्क्यावाले, जवळ बसलेले, लांब बसलेले, गुडघे वर केलेले, गुडघे खाली केलेले, जे कीर्तन आले ते, जे कधीच येत नाही ते, जे येणार येऊन देत नाही ते, आणि जे आजच आले ते, सगळ्यांच्या पायाला दंडवत.
झाले का सगळे आता? हा, विशेषत्वाने हा परिवार अतिशय सुंदर आणि गोड परिवार आहे. आदरणीय संतोष बबन दुपारे आणि आदरणीय संजय बबन दुपारे दोन्ही मुलाकरता जोरदार टाळी वाजवून स्वागत करा. त्यांच्या पाठीमागं मोठा परिवार आहे. बाबांची पत्नी, बाबांचे मोठा भाऊ आणि मोठी बहीण मंजुळा बबन दुपारे, पत्नी मोठा भाऊ कृष्णा रामा दुपारे, त्याचबरोबर मोठी बहीण मालती शिवराम सपाटे, नातू आणि नाती हा परिवार समस्त दुपारे परिवार, नातू चिरंजीव प्रणय विराज विरान आणि नाती निकिता, या सगळ्या परिवाराला दंडवत करतो, सगळ्यांना वंदन करतो आणि कीर्तनाला सुरुवात. विठ्ठला. जो अभंग कीर्तनाकरता निवडलाय तो मोठा गोड आहे. या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय साधनाद्वारे साध्य प्राप्त झाल्यानंतर जी जीवनामध्ये परिपरिणतम अवस्था प्राप्त होते त्या अवस्थेचं वर्णन जगद्गुरु तुकोबाराय करतात. परमार्थातला अट्टहास एक आणि प्रापंचिक अट्टहास दोन. या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय परमार्थिक अट्टहास सांगतात. अट्टहास म्हणजे प्रयत्न तुकोबाराय अभंगामध्ये सांगतात. बसलेले मंडळी, अभंगाचा प्रतिपाद्य एवढा अभंग विषय गोड आहे, ऐका. ह्या कलियुगामध्ये 42 वर्ष जगद्गुरु तुकोबाराय राहिले, 42 वर्ष परमार्थ केला, आजपर्यंत परमार्थ केला. पण एकच सांगतो, देवा पांडुरंगा परमेश्वरा, असं दिसू नये जना ऐसे करीत नारायणा. तुकोबारायांना असं म्हणण्याची का पाळी आली? त्याचं एकमेव उत्तर आहे, या कलियुगामध्ये उंच मान्यांना फक्त पापीच माणूस जगू शकतो, पुण्यवानाला जगण्याचा अधिकार नाही. शिकलेले मंडळी ऐका, estate is equal to estate or no estate and no cash. Jagadguru Tukobaraya म्हणले संपत्ती अधिक संपत्ती किंवा संपत्तीही नाही आणि पैसाही नाही. महाराज सगळ्या गोष्टीचा परिपाक केलाय, त्याग केलाय. संदीप महाराज, अशोक महाराज सकाळी उठल्यानंतर जगद्गुरु तुकोबाराया देहू गावामध्ये आपल्या वाड्याच्या समोर गळ्यामध्ये विणा, हातामध्ये चिपळ्या आणि मुखामध्ये पांडुरंगाचं नाव. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. रात्र न कळे दिवस न कळे तुकोबाराय देवाचं भजन करायचे. काका भंडारा, भामचंद्र आणि घोराडेश्वर तीन डोंगरावर जाऊन भजन करायचे माझे तुकोबाराय तेजस महाराज. भजन करत असताना, परमार्थ करत असताना, साधना करत असताना तुकोबाराय जायचे डोंगरावरती. ऐका बरं का सज्जन हो, एका शिळेवरती बसायचे आणि हातामध्ये लेखणी घ्यायची आणि तुकोबाराय गाथेसारखा पंचमवेद या समाजाला देण्याकरता अभंग संहिता करायची. कधी भंग न होणारे अभंग तुकोबाराय लिहितात. एका दिवशी जिजाई साहेबांनी प्रश्न विचारला, मालक ऊन फार पडतंय मालक, पोटात अन्नाचं कण नाही, तुम्ही जेवल्याशिवाय मी जेवत नाही. जिजाईसाहेब म्हणतात तुकोबारायांना, मालक भाकरीचं गठोडं घेऊन मी डोंगराच्या दिशेने येते. डोंगराच्या दिशेने आल्याच्या नंतर मला कसं समजणार तुम्ही भंडारा डोंगरावर भजन करताय, भामचंद्र डोंगरावर भजन करताय की घोराडेश्वर डोंगरावर भजन करताय? तुकोबाराय मला कसं कळणार? तुकोबाराय म्हणतात, आवले भाकरीचं गठोडं घेऊन आल्याच्या नंतर डोंगराच्या दिशेने डोंगराच्या पायथ्याला ये आणि पायथ्याला आल्याच्या नंतर वाटेला त्या वाटेच्या मातीला कान लाव आणि ज्या मातीतून विठ्ठल विठ्ठल अशी ध्वनी येईल समजायचं मालक ह्या डोंगरावरती भजन करताय. या बघा, जो कीर्तनात करील टाळीची टाळा टाळी, मग कीर्तन झाल्यावर यम त्यास कवटाळी. म्हणून जोरदार टाळी वाजवा, जोरदार. मला टाळी अशी आवडत नाही, टाळी अशी खुलकर बजाना चाहिए. आपली टाळी अशी वाजवली पाहिजे, आपल्या टाळीचा आवाज पंढरपुरापर्यंत गेला पाहिजे. वाजवा जोरदार अशी. हा, कारण परमार्थ हा मस्तीत असावा, परमार्थ हा शिस्तीमध्ये असावा आणि परमार्थ हा भक्तीमध्ये असावा. विठ्ठला. तुकोबाराय साधना करायचे. किती त्रास या समाजाने दिला तुकोबारायांना. महाराज गावात वीणा वाजायचा नाही, महाराज चिपुळ्या वाजायच्या नाही, डोंगरावर जावं भजन करावं. गावचा पाटील कोपला, शोभा कासाराच्या पत्नीने गरम उकळत पाणी तुकोबारायांच्या अंगावरती टाकलं, अंगाचा दाह झाला. जळे माझी काया लागल वनवा, धाव रे केशवा पांडुरंगा.
वनवा.
डोळ्यात पाणी यावं तुकोबारायांच्या. पण तुकोबारायाने काका भजन सोडलं नाही. तुमचा आणि माझा माता ठिकाणी होणार करता तुकोबारायांनी गाथा निर्माण केला. काय माझा माझा तुकोबारायांचा अधिकार आहे. अरे मंबाजी बुवाने काट्याच्या काट्याने तुकोबारायांना मारलं, अंगाचा दाह झाला. तुकोबारायाने वीणा घेतला देवळामध्ये, तुकोबारायाने भजन केलं. 14 टाळकरी तुकोबारायांच्या समोर येते, पण माझा बुवा मंबाजी बुवा कीर्तनात दिसत नाही. तुकोबारायांच्या डोळ्यामध्ये आसू आले आणि तुकोबाराय मंबाजी बुवाच्या घरी गेले. बुवा आज मी कीर्तनाला नाही बुवा, आज माझं मन काय लागत नाही कीर्तनात. चला, माझ्यावर रुसलात का? माझ्यावरती नाराज झाला का? तुम्ही मला काट्याच्या काट्याने मारलं, हात दुखत असतील त्याला आणि मालिश करू का? काय संतांचं हृदय, काय संतांचा अधिकार आहे, काय माझ्या तुकोबर आकाशाच्या उंचीचे अनु रेणू या थोकडा आणि तुका
आकाश.
तुकिता तुलने म्हणून राम टाळी वाजवा, म्हणून रामेश्वरी मस्तक ठेविले. आरती तुकाराम. काय माझ्या तुकोबरायांचा अधिकार आहे. तुकी तुकला तुका विश्व भरून उरला लोका. काय माझे तुकोबाराय मोठे. आणि हे तुकोबाराय आज अभंग संहिता करत असताना माझ्या जीवनातला शेवट हा गोड झालाय म्हणतात. ते साधक म्हणतात तुकोबाराय मरण तुम्हाला येणार आहे, मरण आम्हाला येणार आहे, ज्याचा जन्म झालाय त्याला मरण निश्चित आहे, मरण हे अटळ आहे. पण तुम्ही हा 8 तास परमार्थातला कशा करता करता? तर तुकोबाराय म्हणतात शेवट तो माझा बहु गोड झाला. माझा शेवटचा दिवस गोड होण्याकरता माझा 8 तास या करता याजसाठी केला होता अट्टहास. महाराज हा 8 तास पूर्ण झाला, शेवटचा दिवस गोड झाला. आता चिंता टेन्शन वगैरे काय? महाराज म्हणले मी आता निश्चिंत झालो. आता पुढचं चरण निश्चिंतीने पावलो असं बोलत चला.
पावलो
विसावा, मी विसावल्या गेलो, मी थांबल्या गेलो. का? तर तो भगवान परमात्मा आहे, त्याच्या नामाचं मला कौतुक वाटू लागलं. कौतुक वाटे झाली या वेचाचे नाम मंगळाचे तिने गुणे.
झालिया वेचाचे
आणि शेवटच्या चरणात तुकोबाराय म्हणतात जी मुक्तिरूपी स्त्री आहे, जी मुक्ती प्राप्त होण्याकरता तुमची माझी धडपड आहे, ती मुक्तिरूपी स्त्री आता आमची नवरी झाली.
तुका
सलोकता समीपता स्वरूपता आणि संयुजता चार प्रकारच्या मुक्ती रिद्धी सिद्धी प्राप्त होण्याकरता तुमची माझी अहोरात्र धडपड आहे. तुकोबाराय म्हणतात ती मुक्तिरूपी स्त्री आता आमची नवरी झाली. परिणाम नवरी झाल्यामुळं ते परमार्थातलं जे भक्तीचं माझं आयुष्य उरलंय त्या मुक्तिरूपी स्त्रीसोबत आम्ही आनंदाने घालवतो. का म्हणे मुक्ती परिणिली नोवरी आता दिवसचारी खेळी मेळी आता निश्चिंतीने पावलो विसावा कुंडलिया दावा तृष्णेच्या.
परिणिली
हा झाला अभंगाचा सरळ सरळ शब्दशः अर्थ. विठाला. मानवी जीवनामध्ये तुमचा आणि माझा अट्टास आहे, पण तो कशा करताय? प्रापंचिक संसार करता अट्टास आहे. पण महाराज म्हणतात तुम्ही संसारामध्ये किती अट्टास करा ते अपूर्णांक आहे, त्याला फळ भेटणार नाही. पण इकडा जो रस्ता आहे ना, हा परमार्थातला अट्टास आहे, याला फळ निश्चित भेटल्याशिवाय राहणार नाही. का? बाबाचं जिवंतच आहे. बाबाच्या जीवनामध्ये हा रस्ता होता, म्हणून आजही सुद्धा उत्तमचे ओरे टाळी वाजवा, भजन करा. वा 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 वा. टाळी वाजवा जोरदार. आपण गेल्यावर सुद्धा नाव निघालं पाहिजे. बाबांचं जीवन तसंच होतं संपूर्ण. म्हणून बसलेले मंडळी एक लाखातलं वाक्य बोलतो, चालताना असं चाला की लोकांनी रामराम घातला पाहिजे, बसताना असं बसा की आपल्या शेजारून कोणतरी चांगला माणूस बसला पाहिजे, आणि मरताना असं मरा ज्यांना समजलं त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे. उत्तमची उरे कीर्ती मागे. असं जागा. जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले, विश्वाचे ज्ञानोबाराय समाधिस्थ झाले. अरे तुकोबाराय वैकुंठाला गेले, पण तुकोबारायच्या विचाराचा सुगंध आजही या मातीमध्ये दरवळतो गाथ्याच्या रूपाने. विश्वाचे माऊली ज्ञानोबाराय समाधिस्थ झाले. पुणे प्रांतातील लोक रडतात, आपेगावचे लोक रडतात, पैठणचे लोक रडताय, हा महाराष्ट्र रडतो. यात नवल नव्हे, पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा ढसढसा रडतोय. रुक्मिणी मातेना प्रश्न केला, देवा पांडुरंगा आजपर्यंत तुम्ही कधी रडला नाही, देवा आज का रडताय? देव म्हणते रुक्मिणी, हा एकच योगी देखील नाही ते दान संजीवनी जाण त्रिलोक्यासी. अगं रुक्मिणी, एक 22 वर्षाचा युवक समाधी घेतोय पण माझ्या डोळ्यात पाणी येत नाही. अशा मुलाला जन्म देणारे मायबाप किती कर्तबगार आहे, म्हणून माझ्या डोळ्यात पाणी येतं. उत्तमची उरे कीर्ती मागे. असं जागा. छत्रपती शिवाजी महाराजांचं जगणं तसंच होतं. ऐका, एक धारदार वाक्य बोलतो. वयाच्या 15व्या वर्षी हातामध्ये तलवार घेतली होते. वयाच्या 27व्या वर्षी अफजल खानाचा वध केला होता. 36 वर्ष महाराष्ट्राच्या मातीची सेवा केली होती आणि 51 वर्ष जगले. पहिले राजे शिवछत्रपती, शिवछत्रपती, शिवछत्रपती. असं जगणं असं आपण गेल्यावर सुद्धा नाव निघालं पाहिजे. इकडं किती अट्टास करावं, संसारामध्ये किती अट्टास करतो दादा आपण, धडपडेपर्यंत अट्टास करतो. पण महाराज म्हणतात त्याचं मूळ दुःखाचं आहे. संसार दुःख मूळ, दुःख बांधवडी,
चौकडी हया संसार.
तुम्हाला सुख मिळणार नाही, ते फळच देणार नाही. म्हणून इकडं मार्ग धरा परमार्थातला, निश्चित तुमचं नाव अजरमर राहणार नाही. अहो, तुमचा माझा संसार जाऊन द्या, एका मिनिटात सांगतो तुम्हाला, राजा रावणाचा संसार किती मोठा होता.
बायका किती होत्या त्याला? 80,000. तुम्ही असं बोलत चला, अर्ध मी बोलतो अर्धे तुम्ही बोला. 80,000 बायका, 1 लाख मुलं, 1.25 लाख नातू आणि 1.25 लाख पंतू. घरी गेल्यावर बेरीज करा, डोकं बंद पडतंय. किती मोठा राजा रावण. आणि राजा रावण जर आता असता आणि तो उभा राहिला असता लोकसभेला, कोण निवडून आला असतं? मग भारताचा पंतप्रधान कोण? मोदी नाही, राजा रावण. किती मोठा राजा रावण, बट तो लय डेंजर. त्यांनी काही केलं, 9 ग्रहाच्या पायऱ्या केल्या, 33 कोटी देवाला बांधून ठेवलं, एवढा डेंजर. स्वतःच्या आईकरता आत्मलिंग आणणारा महादेवाचा एकनिष्ठ भक्त राजा रावण. पण त्याचे स्वप्न पूर्ण झाले नाही. काय? समुद्राचं खारं पाणी गोड करील, झालं का गोड? वरती आकाशाला जाण्याकरता पायऱ्या लावील, झाल्या का पायऱ्यावरती शिडी झाली का? सोन्याला सुगंध आणील, आणला का? मग राजा रावण एवढा मोठा, त्याचा संसारातला प्रापंचिक अट्टहास पूर्ण झाला नाही. तुमचं माझं पिकअप नेता कुठं? विठाला विठाला. या रस्त्याने चला, शेवटचा दिवस गोड झाल्याशिवाय राहणार नाही. जसा बाबांचा शेवटचा दिवस गोड झाला कीर्तनाच्या माध्यमातून. या दुपारे परिवाराने एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला. एक वाक्य बोलतो, आजचा कार्यक्रम बाबांनी जर पाहिला तर बाबा आज स्वर्गातून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि त्या आशीर्वादामध्ये संजय दादा असेल, संतोष दादा असेल, त्यांचा हा दुपारे परिवार उभा आयुष्य सुखाने, समाधानाने, शांतीने जीवन जगल्याशिवाय राहणार. आज ते आशीर्वाद देतील ह्या परिवाराला, दुपारे परिवाराला. बाबा असं जगणं असावं. शेवटचा दिवस गोडच होतो, असं जगणं असावं. या मार्गाचं याला फळ आहे, परमार्थातला मार्ग आहे, जीवन वारकरी होतं. परमार्थातला मार्ग आहे, जीवन माळकरी होतं. आणि परमार्थातला मार्ग आहे, जीवन हबप होतं. विठाला. शेवटचा दिवस प्रत्येकाचा गोड होईल. बसलेले मंडळी इकडे बघा, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, देताल का? अशा मान हलवा बरं एकदा. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. मनुष्य शरीर मिळालंय का कळालंय?
मिळा.
झोपले काय? हा, मनुष्य शरीर मिळालंय का कळालंय?
मिळालंय पण कळालं? कळालं असतं तर लोकांनी दारू पिली, कळालं असतं तर लोकांनी तंबाखू, मावा, गुटखा, माणिकचंद, विमल खाल्ली, कळालं असतं तर लोकांनी शेजारच्याचे बांध कोरले, कळालं असतं तर लोकांनी गरीबाला त्रास दिला, कळालं असतं तर लोक वाईट वागले. हे मिळालंय पण कळालं का? कळालं नाही, फुकट मिळालं. टाळी वाजवा, एक नंबर. दिले इंद्रिये हातपाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसे नारायण नासे जीवपण भो.
डोळे
अरे चिरले आमच्या नसा तर उतळण होईन भगवे रक्ताची, आणि फाडली जरी आमची छाती तर हृदयात मूर्ती दिसेल छत्रपती शिवाजी महाराजांची. हे राजांचं जीवन आहे, म्हणून अशा पवित्र मातीमध्ये तुमचा माझा जन्म झाला आणि पावन देशामध्ये तुमचा माझा जन्म झाला. भारताला काय संज्ञा आहे दादा? भारत माता की जय, भारत माता की जय. भारताला काय म्हणतात?
माता.
माता. किती आदर आहे माझ्या भारत देशाला. मातेची उपमा दिली भारत देशाला. काय पवित्र माझा देश आहे. बाकीचे जे देश आहे ते भोगप्रधान आहे, पण माझा भारत देश हा त्याग प्रधान आहे. किती भारताची संस्कृती माय ऐका, मुलीच्या अंगात 500चा नाही 5000 रुपयाचा ड्रेस असावा, पण तो हिंदू संस्कृतीला शोभेल असा असावा. हा, आता आई नाही राहिली, मग आता मॉम झाली, मॉम आणि डॅड. महिला मंडळी इथं आलेल्या ज्या ज्या नवऱ्याला नावाने हाका मारित असतील, ए अनिल, ए सुनील, ए प्रकाश असे आवाज देत असतील, तर तुम्हाला सांगतो नवऱ्याला आपल्या, हे बघा भगवान शंकर आहे, पार्वती मातेने कधीच महादेवाला डायरेक्ट आरतुर केलं नाही. केलं? लक्ष्मीने कधी नारायणाला आरतुर केलं? आज जोडी लक्ष्मी सहित शोभे
नारायण.
म्हणून तुम्हाला किंमत कोणामुळे माहितीये का? अय अ दुपारपाडा ऐकताना तुम्ही, तुम्हाला किंमत कोणामुळे?
पती.
पतीमुळे आहे का नाही? हे कधी खुश झाले बघा ना, कसे असतात, कशा गुदगुल्या झाल्या यांना. पण विनंती माझी, आपल्या पतीला, आपल्या मालकांना रिस्पेक्ट द्या, आदर द्या, त्याला एकेरी नावाने कधी हाक मारायची नाही. आणि जी महिला आपल्या पतीला एकेरी नावाने हाक मारते, समजायचं नवऱ्याचं आयुष्य ती कमी करते. विठाला विठाला.
म्हणून पावन देशामध्ये तुमचा माझा जन्म झाला. हा देश किती पवित्र आणि किती पावन आहे ऐका. एक वाक्य बोलतो, भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही, पंढरपुरासारखं तीर्थ नाही, पांडुरंगासारखं दैवत नाही, ज्ञानोबरासारखे संत नाही, ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ नाही, वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही, रामकृष्णासारखा मंत्र नाही, रामायणासारखी आचारसंहिता नाही, दशरथासारखा बाप नाही, कौशल्यासारखी माय नाही, प्रभू रामचंद्रासारखा मुलगा नाही, सीतेसारखी सून नाही, उर्मिलेसारखी जाऊ नाही, सुतकीर्ती मांडवी जठरीसारखी दिरी नाही, भारतासारखा भाऊ नाही, लक्ष्मणासारखा बंधू नाही, हनुमंतासारखा सेवक नाही, बिभीषणासारखा मित्र नाही, रावणासारखा शत्रू नाही, कोल्ह्यात का लबाड नाही, कवळ्यात का धूत नाही, काजळ्यात का काळं नाही, लोण्यात का मऊ नाही, माणसाच्या शरीरासारखं दुसरं कोणाचं शरीर नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांनंतर पुन्हा राजा होणे नाही. अशा देशामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो. म्हणून आपला शेवटचा दिवस गोड व्हायचा असेल तर एक काम करा, हा जो रस्ता आहे परमार्थातला, हा जो भक्तीचा रस्ता आहे, साधू संतांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गाने जा, निश्चित आपल्या मरणावरती विजय प्राप्त केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. आणि ज्या वेळेस तुम्ही मरणावरती विजय प्राप्त कराल त्यावेळेस तुमचा शेवटचा दिवस गोड झाल्याशिवाय राहणार नाही. अभंगाचं पहिलं चरण.
याजसाठी.